जुना प्रभाग क्रमांक 22 मधील रेवणसिद्धेश्वर नगर मातंगवस्ती इथं रस्ते काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला.
जुना प्रभाग क्रमांक 22 मधील विजापूर नाका रेवणसिद्धेश्वर नगर मातंग वस्ती इथं माजी गटनेते तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सन 2022-23 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत 7,35,390 रुपये खर्च अपेक्षित असलेल्या रस्ते काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात करण्यात आला. उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं यासाठी विशेष सहकार्य लाभलं. दरम्यान आपण शासनाच्या माध्यमातून सर्वाधिक निधी खेचून आणून प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यावर भर दिल्याचं मनोगत किसन जाधव यांनी यावेळी व्यक्त केलं.
प्रभाग क्रमांक 22 रेवण सिद्धेश्वर नगर परिसरामध्ये मातंग वस्तीच्या जवळचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या कामाचा शुभारंभ, रक्कम 7,35,390 रुपये इतक्या रकमेच्या कामाचा शुभारंभ. अनेक वर्ष झालं या रस्त्याचं काम प्रलंबित होतं. या भागातील सर्व सहकारी ज्येष्ठ मंडळी वारंवार मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, या दोघांनाही वारंवार या रस्त्यासंदर्भात तक्रार येथील नागरिक मांडत होतं आणि आज प्रत्यक्ष रूपात सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत 7,35,000 रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला आहे आणि या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थित झाला आहे.
यावेळी ज्येष्ठ नागरिक शिवराया बुक्कनोरे, राहुल हत्ती, प्रकाश चव्हाण, जितू आठवले, योगीनाथ हिंगमेरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, पिंटू सुरवसे, सुनील कांबळे, गंगाधर हिरेमठ, सिद्धू पवार, सूरज कांबळे, हरिदास सुरवसे, मल्लीनाथ जाधव, शहाजी पवार, शहाजी सुरवसे, सौदागर ठोंबरे, आकाश तोरणे, सुरेखा बोराळे, सुजाता अंजुटगी, ज्योती कदम, छाया वनमोरे, रेणुका मठपती, लक्ष्मी वाघ, कांताबाई कांबळे, गौराबाई पाटील यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सगळे जमलेले रेवणसिद्धेश्वर नागरिक आणि मेंबर की जवळजवळ 25 वर्षापासून प्रलंबित होता रस्ता करायचा म्हणून, तर त्याची अंमलबजावणी या साहेबांनी केलं. धन्यवाद.
20 ವರ್ಷ ಆಯ್ತ್ರಿ ಇದಕ್ಕೆ ರೋಡ್ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ. ಈಗ ನಾಗೇಶ್ ಗಾಯಕ್ವಾಡ, ಕಿಶನ್ ಜಾಧವ್ ಇವ್ರಿಬ್ರು ಬಂದು ಏನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ರೋಡ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ್ರಿ. ಇದು ಭಾಳ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಹೌಸ್ ಆಗ್ಯದ ಅಂದು ನಾವು ಆಭಾರ ಮನಸ್ಸು.
क्रमांक 22 मधून आणि नागेशांना यांच्या निधीतून 25 वर्ष झालं हा बसवेश्वर तरुण मंडळापासून रेल्वे पेंडिंग आपलं रेल्वे हद्दीतलं जे रोड होतं आणि बसवेश्वर तरुण मंडळापासून जे कच्चा रस्ता होता ते 25 वर्ष झालं बंदच होतं.
हे मित्रांनो
पूर्ण कच्चा रस्ता असल्यापर्यंत आता पक्का पूर्ण मालकाच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तरी आम्ही त्यांचं पूर्ण बसवेश्वर तरुण मंडळाकडनं त्यांचा आभारी मानतो. एवढं दोन बोलून मी शब्द संपवतो.